नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन ते सुद्धा व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा. इसवी सन 1757ची प्लासीची लढाई, 1760ची वादिवसची लढाई आणि 1764ची बक्सारची लढाई या तिन्ही लढाया इंग्रजांनी जिंकल्या. त्यावेळी बंगालचा गव्हर्नर कोण होता? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर त्यावेळी बंगालचा गव्हर्नर हा रॉबर्ट क्लाइव्ह होता. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2 रॉबर्ट क्लाइव्ह. प्रश्न 2 बघा. 1802 मध्ये डॅश पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. हा सुद्धा प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. बघा या ठिकाणी 1802 मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केलेला होता? तर बघा दुसरा बाजीराव यांनी 1802 मध्ये इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केलेला होता. 3 बघा, वास्को the gamma यांनी खालीलपैकी कोणत्या राज्याकडून व्यापारी सवलती मिळवल्या? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, बराच वेळा हा प्रश्न परीक्षेला विचारण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा झामोरीन. झामोरीन या राज्याकडून वास्को the gamma यांनी व्यापारी सवलती मिळवल्या होत्या. ऑप्शन क्रमांक 4 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो बघा, या प्रश्नांची जर तुम्हाला उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे टाईप करत चला, म्हणजे काय होईल की या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 4 बघा, कोणत्या महसुली पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? तर यामध्ये बघा रयतवारी या पद्धतीमध्ये शेतकरी हे जमीन मालक बनले. ऑप्शन क्रमांक 2 बघा योग्य उत्तर आहे. प्रश्न 5 बघूया, कोणत्या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द केली? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा 1813चा सनदी कायदा याने भारतातील व्यापारी मक्तेदारी ही रद्द केली. ऑप्शन क्रमांक 2 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 6 बघा, तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचे नेतृत्व कोणी केले? बघा तिसऱ्या पानिपत युद्ध जेव्हा झाले त्यावेळी मराठ्यांचे नेतृत्व कोणी केले होते? तर त्यावेळी बघा सदाशिवराव पेशवे. बघा ऑप्शन क्रमांक 1 सदाशिवराव पेशवे यांनी तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचे नेतृत्व केले होते.
प्रश्न 7 बघा, ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे झाली? प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये सुरत या ठिकाणी झाली. ऑप्शन क्रमांक 3 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 8 बघा, मुंबई ब्रिटिशांना कोणाकडून आंदण मिळाले होते? तर लक्षात ठेवा, मुंबई हे ब्रिटिशांना पोर्तुगीज यांच्याकडून आंदण म्हणून मिळालेले होते. मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 9 बघा, बुद्धभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला? तर बुद्धभूषण हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेला आहे. बघा, छत्रपती संभाजी महाराज यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. तिसरे युद्ध डॅश वर्षी झाले. तर पानिपतचे तिसरे युद्ध हे 1761 झाले, ज्यामध्ये मराठ्यांचे नेतृत्व सदाशिवराव पेशवे यांनी केले होते. प्रश्न 11 बघा, दुसरे इंग्रज मराठा युद्ध डॅश ठिकाणी झाले. तर बघा, दुसरे मराठा इंग्रज युद्ध हे आसई या ठिकाणी झाले. 6 मध्ये आपली राजधानी दिल्लीहून आग्रा येथे कोणी हलवली? प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर 1506 मध्ये दिल्लीहून आग्रा या ठिकाणी सिकंदर लोधी यांनी आपली राजधानी हलवली होती. प्रश्न 13 बघा, पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? तर लक्षात ठेवा, पानिपतचे पहिले युद्ध हे बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाले होते. ऑप्शन क्रमांक 1 बघा, बाबर व इब्राहिम लोधी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा, गौतम बुद्ध आपल्या अनुयायांना उपदेश देताना कोणत्या भाषेचा वापर करत? तर लक्षात घ्या, पाली या भाषेचा ते वापर करत होते. प्रश्न 15 बघा, कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? तर बघा, एकूण 4 वेद आहेत आणि या 4 वेदांपैकी कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 सामवेद. सामवेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे. प्रश्न 16 बघा, चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोठे आहे? तर हे कचनेर या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, कचनेर या ठिकाणी चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे तीर्थक्षेत्र आहे.
प्रश्न 17 बघा, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झाली? हा प्रश्न मित्रांनो बराच वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल बघा, सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये हडप्पा संस्कृती विकसित झाली. ऑप्शन क्रमांक 3 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. 18 बघा, अडणीवरचा शंख या शब्दाचा योग्य अर्थ निवडा. तर बघा या शब्दाचा योग्य अर्थ काय होईल? उच्च पदावरील अपात्र व्यक्ती म्हणजेच अडणीवरचा शंख. ऑप्शन क्रमांक 2 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 19 बघा, भारतातील आरक्षण व वसतिगृहाचे जनक कोण? तर राजर्षी शाहू महाराजांना भारतातील आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न 20 बघा, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक पर्यावरण दिन हा 5 जून या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न 21 आहे, घनसाळ या प्रसिद्ध तांदळाची जात प्रामुख्याने कोणत्या तालुक्यात आढळते? बघा घनसाळ ही तांदळाची जात कोणत्या तालुक्यामध्ये आढळते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा कोरेगाव. कोरेगाव या तालुक्यामध्ये घनसाळ ही तांदळाची जात प्रामुख्याने आढळते. मित्रांनो बघा, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे याच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यानंतर पुढील प्रश्न बघूया. प्रश्न 22 बघा, कोल्हापूर जिल्ह्यास लागून कोणत्या जिल्ह्याची सीमा आहे? तर कोल्हापूर जिल्ह्याला कर्नाटक या राज्याची सीमा लागलेली आहे. प्रश्न 24 आहे, राष्ट्रीय मतदान दिन दरवर्षी डॅश दिवशी साजरा केला जातो. बघा राष्ट्रीय मतदान दिन हा दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिन हा साजरा केला जातो. प्रश्न 25 आहे, राज्यसभेचे सभापती कोण असतात? लक्षात घ्या, राज्यसभेचे सभापती हे उपराष्ट्रपती असतात. प्रश्न 26 आहे, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले? प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल ईश्वरचंद्र विद्यासागर. ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा विवाह हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न 27 बघा, कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कोयना ही जी नदी आहे ही नदी कृष्णा या नदीची उपनदी आहे.
प्रश्न 28 बघा, महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता? तर लातूर हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा आहे. आणि मग सर्वात जास्त जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? तर तेव्हा त्याचे योग्य उत्तर होईल गडचिरोली. गडचिरोली हा महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगले असलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न 29 बघा, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. वाक्यप्रचार बघूया. जीव भाड्यात पडणे. जीव भाड्यात पडणे याचा अर्थ काय होईल? तर याचा अर्थ होतो बघा, संकट टळल्यामुळे बरे वाटणे. ऑप्शन क्रमांक 1 बघा योग्य उत्तर आहे. प्रश्न 30 आहे, खालीलपैकी कुसुमाग्रज यांनी लिहिलेले पुस्तक कोणते? तर कुसुमाग्रज यांनी बघा खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? तर विशाखा हे पुस्तक कुसुमाग्रज यांनी लिहिलेले आहे. प्रश्न 31 आहे, ज्येष्ठ नागरिकांचा आदर करा या वाक्याचा अर्थ न बदलता नकारार्थी वाक्य बनवा. बघा, ज्येष्ठ नागरिकांचा आदर करा याचा अर्थ न बदलता काय करायचं आहे? नकारार्थी वाक्य बनवायचं आहे. तर आपण जर खाली ऑप्शन बघितले तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, ज्येष्ठ नागरिकांचा अनादर करू नये हे योग्य उत्तर आहे. प्रश्न 32 बघा, खालील म्हणीमध्ये रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. खाली एक म्हण दिलेली आहे बघा, तांदळे दळते दळण आणि डॅश पीठ खाते. तर तांदळे दळते आणि कुत्रे पीठ खाते. प्रश्न 33 आहे, राजूने पुस्तक फाडले या वाक्यातील कर्ता ओळखा. तर या वाक्यामध्ये बघा राजू हाच कर्ता आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न 34 बघा, मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? तर मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम होईल मनुष्यत्व. ऑप्शन क्रमांक 3 बघा योग्य उत्तर आहे. प्रश्न 35 बघा, सज्जन या शब्दातील संधी प्रकार ओळखा. बघा, सज्जन हा जो शब्द आहे या शब्दातील संधी प्रकार ओळखायचा आहे. तर यातील संधी प्रकार हा व्यंजन संधी आहे. ऑप्शन क्रमांक 4 बघा योग्य उत्तर आहे. प्रश्न 36 आहे, मेळघाट व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लक्षात घ्या, मेळघाट हा व्याघ्र प्रकल्प अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायचं आहे. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.